तर दलित महासंघाच्या आणि लाल सेनेच्या पुढाकारातून येणाऱ्या 5 मार्च रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर आपण मोर्चा ठेवलेला. या मोर्चाचं जे शीर्षक आहे, जे टायटल आहे, ते आहे मांगवीर महामोर्चा. हे टायटल बघून सुद्धा काही लोकांच्या बरोबर चर्चा करताना त्यांनी सांगितलं की हे कसलं नाव, मांगवीर कशाला, अशा अनेक प्रश्न. हा मोर्चा कशासाठी, 5 तारीखच कशासाठी, अशा अनेक प्रश्नांच्या अनुषंगाने आपल्याबरोबर चर्चा करावी आणि या मोर्चाला आपण सगळ्यांनी सपोर्ट करणं किती आवश्यक आहे या संदर्भात मी आपल्याशी बोलणार. पण एकूणच या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन मला स्वतःला असं वाटलं की एकदा विधान भवनावरती मोर्चा काढला पाहिजे, म्हणून मी एक पोस्ट सकल मातंग समाजाच्या त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर केली. काही दिवसानंतर अशाच पद्धतीनं गणपतराव भिसेंनी पोस्ट केली की एकदा विधान भवनावरती मोर्चा निघाला पाहिजे. त्यानंतर काही दिवसांनी मी असं म्हटलं की 5 मार्चला मुंबईला मोर्चा झाला पाहिजे, चलो आझाद मैदान, अशी मी एक पोस्ट टाकली. गणपतरावांनी नंतर खाली त्याच्या लिहिलं की खरोखरच तुम्ही 5 तारखेला मोर्चा काढण्याबद्दल ठाम आहात का? मी म्हटलं प्रश्नच नाही, मोर्चा आत्ताच काढावा लागेल आणि तोही जबरदस्त काढावा लागेल. गणपतराव भिसेंची आलेली प्रतिक्रिया बघून मी गणपतरावांच्या बरोबर फोनवरती बोललो आणि गणपतराव म्हणले की माझी काय हरकत नाही, आपण 5 तारखेला मोर्चा काढूया, पण 5च का? त्यावेळेला मी सांगितलं की मातंग समाजातले तरुण अनेक असे आहेत की जे या समतेच्या चळवळीमध्ये बळी गेलेले आहेत, जे शहीद झालेले आहेत, जे हुतात्मे झालेले आहेत, आणि म्हणून 5 मार्च आपण तारीख ठरवली. मोर्चाचं टायटल गणपतरावांच्याकडून आलं, मांगवीर मोर्चा. माझी काही तक्रार नव्हती, कारण आपण वीर आहोत आणि आपण मांग पण आहोत. आपली ओळख सामाजिक स्तरावर गावगाड्यामध्ये मांग हीच आहे. तुम्ही कितीही लपवा, ज्यानं आडनाव बदललंय त्याला सुद्धा लोक मांगच म्हणतात आणि तोही सोयरीक बघताना मांगातलीच बघतोय. त्यामुळं मांग ही आपली ओरिजिनल आयडेंटिटी आहे.
म्हणजे आपण स्वतःलाही मांग म्हणून घेतो आणि आपल्या भोवतालचे लोक हे आपल्याला मांग म्हणतात. पण आपण नुसते मांग आहोत असं नाही, तर आपण मांगवीर आहोत. ही आपली आयडेंटिटी आपल्याला निर्माण करायची आहे. हे आमचे झालेले शहीद आहेत, ते आमचे वीर आहेत आणि यांना, या वीरांच्या स्मरणार्थ आम्ही निघालोय आणि आम्ही ही वीरासारखं जाणार आहोत. ही आमच्या अस्मितेची लढाई आहे, ही आमच्या स्वाभिमानाची लढाई आहे आणि ही स्वाभिमानाची लढाई आम्ही वीर योद्ध्यासारखी लढणार आहोत. आझाद मैदानावर वीरत्व आम्ही दाखवणार आहोत, शूरत्व आम्ही दाखवणार आहोत. तर या सर्व मांग वीरांना आवाहन करून या मोर्चामध्ये सहभागी व्हावं म्हणून 5 मार्चचा महामोर्चा आपण आयोजित केलेला आहे. मी खात्रीनं सांगतो, या मोर्चाचा रिझल्ट येणार आणि आम्ही तो रिझल्ट घेणार. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जे नेते कार्यकर्ते रस्त्यावरची लढाई लढतात, गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, रोजच्या संघर्षामध्ये जे सहभागी होतात, त्यांनीच आझाद मैदान गाजवलं पाहिजे. ते गाजवायला पाहिजेत, ते तिथं आले पाहिजे, ते तिथं दिसले पाहिजेत आणि मुख्यमंत्र्याबरोबरच्या चर्चेत सुद्धा हे रस्त्यावरती लढणारे कार्यकर्ते असले पाहिजे. आणि म्हणून उद्याचा 5 तारखेचा मोर्चा हा रोजच्या जीवनामध्ये संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा मोर्चा आहे. लढायला आम्ही आणि आता सरकारबरोबरच्या चर्चेत सुद्धा आम्ही अशी भूमिका घेऊन या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं या म्हणून. आणि मला अतिशय आनंद होतोय, सुमारे 20 ते 25 संघटनांनी 5 मार्चच्या मांगवीर महामोर्चामध्ये योगदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला खात्री आहे मोर्चा दखलपात्र होणार, चांगला होणार. पण काही लोक आपल्या समाजातले, आपल्या समाजातल्या बैठका, आपल्या समाजातली आंदोलनं अयशस्वी कसे होतील या दृष्टीनं प्रयत्न करतात. अगदी आजची ताजी गोष्ट सांगतो. पंडित सूर्यवंशी नावाच्या एका अक्षरशः तळमळीच्या माणसानं शिर्डीमध्ये बैठक लावली होती. तर या शिर्डीच्या बैठकीला 30 लोक होते. काय हरकत नाही ना, विश्वासानं, जबाबदारीनं 5 माणसं आली तरी सुद्धा ती महत्वाची माणसं असतात.
परंतु त्या बैठकीला 30 माणसं जमली म्हणून सकलमधल्याच ग्रुपवरती त्यांच्यावर टीका आणि त्यांची टिंगल चेष्टा सुरू झाली. सकलमधल्या काही लोकांच्या या अशा विकृत विक्षिप्त भूमिकेमुळं आम्ही असं ठरवलं की सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली आपण मोर्चा नाही काढायचा. हे श्रेय चळवळीतल्या माणसाला गेलं पाहिजे, हे श्रेय संघटनांना गेलं पाहिजे. आपल्याच माणसांना आपलीच माणसं विरोध करतात हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही ठरवलं की नाही बाबा, काय आपण सावध झालं पाहिजे. आणि गणपतरावासारखा दैनंदिन जीवनामध्ये संघर्ष करणारा कार्यकर्ता आज आम्हाला भेटलेला आहे. मुंबई असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सर्व प्रादेशिक विभागातून या मोर्चासाठी प्रतिसाद मिळत आहे. मी आपल्या सगळ्या महाराष्ट्राला आवाहन करतोय, 5 तारखेच्या मांगवीर महामोर्चामध्ये वीरासारखं या.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.